नमस्कार, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज डेली यूजसाठी एकदम फॅन्सी आणि नाजूक डिझाईनचं मंगळसूत्र बनवणार आहे. तर इथे गोल्डन मणी घेतलेले आहे, ते मंगळसूत्राच्या वाट्या, स्क्रू, मीडियम साईजचे काळे मणी आणि छोट्या साईजचे गोल्डन मणी. हे बघा, आता इथे मी सिंगल लाईनचा धागा घेतलेला आहे डबल करून आणि इथे टेपपट्टी लावून घेतलेली आहे. तर सुरुवातीला नेहमीप्रमाणे आपल्याला छोट्या साईजचा मणी टाकून घ्यायचा आहे, त्यानंतर स्क्रू टाकायचा आहे. आता इथे मी जे मीडियम साईजचे काळे मणी घेतले होते ते 3 वावलेले आहेत, हे बघा 3 वावायचे आहेत. त्यानंतर मीडियम साईजचं गोल्डन मणी परत 3 मणी टाकायचे आहेत, एक गोल्डन, 3 मणी, एक गोल्डन, 3 मणी, एक गोल्डन, 3 मणी आणि गोल्डन. आता हे मी गोल्डन 5 ववलेले आहेत मणी. आता इथे टेपपट्टी चिटकवताना थोडा धागा सोडून चिटकवायची, नाहीतर मग ते असं धागा आपण खेचताना ते निघून येतं. तर थोडंसं अंतर ठेवलेलं आहे मी आता. आणि हे बघा 1 2 3 4 आणि 5 मणी टाकायचे आहेत गोल्डन. त्याच्यानंतर इथे मी काळे मणी 9 टाकलेले आहेत, 9. त्यानंतर छोट्या साईजचा गोल्डन काळा मणी, गोल्डन, एक काळा, गोल्डन, काळा. आता इथे मी 5 मणी टाकलेले आहेत ते काळे, 1 2 3 4 5 आणि त्यानंतर हे 9 मणी. हे बघा अशा प्रकारे इकडे 9 टाकलेले आहे ते मध्ये ह्या गोल्डन मण्यांच्या मध्ये एक एक काळा आणि परत इकडनं 9 मणी टाकलेले आहेत. त्यानंतर परत आपल्याला गोल्डन मणी 3 काळे, गोल्डन असे हे 5 मणी टाकून घ्यायचे आहे ती गोल्डन. त्यानंतर काळे मणी 9. आता ह्या काळे मण्यांच्या नंतर छोट्या साईजचा गोल्डन काळा असे हे 5 मणी टाकायचे आहे ते 1 2 3 4 आणि 5, 5 काळे मणी आणि साईडला छोट्या साईजचा गोल्डन मणी. त्यानंतर आपल्याला मध्ये ववायचं आहे. आता मी हे 14 इंच बनवलेलं आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्याची उंची वाढवू शकता.
मध्ये वाटी ववायची आहे. तर इथे गोल्डन मणी टाकायचा आहे मोठ्या साईजचा आणि वाट्या. इथे मी माझ्याकडे खूप सारे अशा डब्बा भरलेले वाटे आहेत ते, तर मी हेच वाटे यूज करते. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे वाटे दुसऱ्या डिझाईनच्या टाकू शकता. हे बघा, दुसरा मणी आणि मध्ये काळा मणी टाकायचा आहे. इथे अजून अंतर हवा असेल तर अजून तुम्ही इथे रेड मणी टाकू शकता आणि काळा मणी यूज करू शकता. त्यानंतर दुसरी वाटी आणि लास्टला मणी. आता हे बघा, याच्यानंतर वाट्यांच्या नंतर हे छोटे मणी आलेले आहेत. तर इथे पण आपल्याला छोटा मणी टाकायचा आहे, गोल्डन, काळा, गोल्डन असे हे 5 मणी टाकून घ्यायचे आहेत साईडने. त्याच्यानंतर काळे मणी 9, गोल्डन 3 काळे, गोल्डन 3 काळे, गोल्डन 3 काळे, गोल्डन 3 काळे आणि गोल्डन. आता हे बघा, 5 गोल्डन मण्यानंतर 9 मणी टाकायचे आहे ती. आणि ववताना नेहमी त्या साईडला बघायचं आपण कुठले मणी ववलेले आहेत, नाहीतर मग चुकून आपण दुसरेच ववतो आणि मग परत आपल्याला ते काढावं लागतात. तर त्याच्यानंतर 9 मण्यानंतर छोट्या साईजचा गोल्डन, काळा, हे बघा 5 मणी टाकायचे आहेत. त्याच्यानंतर 9 काळे मणी आणि 5 गोल्डन मणी, त्याच्यामध्ये 3-3 मणी टाकायचे आहे ते. आणि लास्टला आपल्याला स्क्रू टाकायचा आहे आणि स्क्रू नंतर आपल्याला परत छोट्या साईजचा मणी टाकून घ्यायचा आहे. आता हे बघा, इथे मी स्टिक काढून घेते आणि धागा आपल्याला मागे करून घ्यायचा आहे व्यवस्थित आणि मग इथे गाठ मारायची आहे. तर इथे मी थोडासा धागा कापून घेते सुईच्या साईडला. आणि हे बघा, आता इथे मी ती पट्टी लावलेली होती ती काढून घेतली आणि मग धागा पुढे खेचला, कारण मी थोडासा धागा पुढे सोडला होता तर ते एकदम सैल होऊ नये म्हणून मग आपल्याला लक्ष देऊन ते व्यवस्थित करायचं आहे. आणि इथे आता 4 ते 5 गाठी मारून घ्यायची आहे ती. हे धागा खेचून बघायचं आपलं स्क्रू बाहेर येतोय की नाही व्यवस्थित गाठी मारताना पण. हे बघा, आता नाही येत ते. आता हा उरलेला धागा आहे तो आपल्याला परत कापून घ्यायचा आहे.
आणि हा जो छोटासा धागा उरतो तो चिटकवून घ्यायचा आहे. हे बघा, आपलं डेली यूजसाठी सुंदर फॅन्सी आणि खूप अशी सुंदर डिझाईन झालेली आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.